Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या सर्व विद्यार्थ्यांकरिता, संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांकरिता आनंदाची वार्ता आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो ते क्षण आलेलं आहे आणि ते क्षण म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना, ज्या आपले विद्यार्थी आहे, प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहे, एक लाख दहा हजार विद्यार्थी आहे, या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी अशी की जो कार्यकाळ आहे विद्यार्थी मित्रांनो, तो कार्यकाळ पुन्हा सहा सहा महिन्याने वाढवण्यात आलेला आहे. जी आपली डिमांड होती, जी पहिलेपासूनची मागणी होती आपली की कार्यकाळ वाढवणं, म्हणजे जे परमनंट नाही राहिलं तरी चालेल, परंतु कार्यकाळ वाढवणं महत्वाचं होतं. कारण विद्यार्थी मित्रांनो, ह्या सहा महिन्यात आपल्याला काहीच आपल्याला मिळालं नसतं आणि हे कार्यकाळ वाढवण्याचं जे शक्यता शक्य आहे हे कोणामुळे झाले असेल तर भरतदादा गोदावले जे आपले कॅबिनेट मंत्री आहेत, सोबतच जे तुकाराम दादा आहेत, तुकाराम बाबा आहेत, यांच्या माध्यमातून आणि आपले जे जे नेते आहेत आपले जे पहिल्यांदा नेतृत्व वाले हरिभाऊ राठोड यांच्या माध्यमातून कायमस्वरूपी पाठपुरावा करत असताना आणि या पाठपुराव्यामधून आणि आपली एकजूट जी होती विद्यार्थ्यांची, त्या विद्यार्थ्यांच्या एकजुटीने हे यश आहे, हे यश मिळालेलं आहे. आता भरत बाबा जे गो, गो आपले गो गोदावले आहेत त्यांच्यासोबत आपले तुकाराम बाबा बोलले आणि त्या तुकाराम बाबा बोलल्यानंतर त्यांनी रेकॉर्डिंग करून दाखवलं आणि रेकॉर्डिंग सुद्धा सांगितलेलं आहे आपल्याला की आपला जो कार्यकाळ आहे तो सहा महिन्याने वाढवलेला आहे आणि कॅबिनेटमध्ये आम्ही हा विषय घेतलेला आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये हे जे आदेश आहे, एक परिपत्रक आहे, या परिपत्रकानुसार आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढवण्यात येईल असा आदेश संपूर्ण आयुक्तालयाच्या आणि सर्व डिपार्टमेंटला दिला जाईल, ज्या माध्यमातून विद्यार्थी कुठेही काढले जाणार नाही. कारण या येत्या सव्वीस तारखेला विद्यार्थी मित्रांनो, उद्या आणि परवा काही या दोन ते तीन दिवसांमध्येच आपल्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपणार होता आणि त्यांना डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झालेले होते. विद्यार्थी मित्रांनो, आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहिलेले असाल. अशा विद्यार्थ्यांकरिता पुन्हा आशेचं किरण निर्माण केलेलं आहे आणि ते महान नेते आणि महान नेतृत्व यांनी तुकाराम बाबांनी खरंच तुकाराम बाबांनी हे काम करून दाखवलेलं आहे. आपल्या विद्यार्थी मित्रांनो, त्यांचा आपल्याला आभार मानलं पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावरती हा आनंद हा त्याच व्यक्तीमुळे निर्माण झालेला आहे ज्यांनी नेतृत्व स्वीकारलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आपल्याला की हे जे नेतृत्व आहे त्याने कायमस्वरूपी त्याने सकारात्मक राहिलेले आहे आणि खरंच आदेश निघेपर्यंत आपल्याला पुन्हा सकारात्मक राहायचं आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये खरंच आदेश निघणार आहे आणि आपल्या संपूर्ण विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांसाठीची आनंदाची रात्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्याला तुकाराम बाबा यांनी दिलेली आहे. नक्कीच तुकाराम बाबा हे बाबा आहेत हे आपल्याला आपल्याला दिसत आहेत आणि ते निस्वार्थपणे आपल्यासाठी कोणत्याही पक्षाचा किंवा कोणताही स्वार्थ आपल्या मनामध्ये न बाळगता त्यांनी हे काम केलं. त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, सर्व विद्यार्थ्यांकडनं आभार आणि ही आनंदाची वार्ता संपूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या व्हिडिओला शेअर करा विद्यार्थी मित्रांनो, लाईक करा आणि आजचं अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.